भारताच्या आध्यात्मिक भूमीवर अनेक पवित्र स्थाने आहेत. त्यापैकीच एक म्हणजे उत्तराखंड राज्यातील हिमालयाच्या कुशीत वसलेलं केदारनाथ हे स्थान. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले हे ज्योतिर्लिंग भगवान शंकरांच्या भक्तांसाठी एक अत्यंत महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. मंदाकिनी नदीच्या काठी केदार पर्वतरांगांमध्ये वसलेले हे भव्य मंदिर त्याच्या नैसर्गिक सौंदर्यासाठी आणि आध्यात्मिक ऊर्जेसाठी जगभरात प्रसिद्ध आहे. मंदिराभोवती पसरलेली बर्फाच्छादित शिखरे, घनदाट देवदाराची आणि ओकची जंगले आणि मंदाकिनीचा अविरत प्रवाह हे सगळं मिळून एक अलौकिक दृश्य निर्माण करतात. नोव्हेंबर महिन्यापासून ते एप्रिलच्या मध्यापर्यंत प्रचंड हिमवृष्टीमुळे आणि कडाक्याच्या थंडीमुळे हे मंदिर भाविकांसाठी बंद असतं. संपूर्ण परिसर बर्फाच्या चादरीत झाकलेला असतो आणि केवळ निसर्गाची अथांग शांतता तिथे राज्य करत असते. तेव्हा मग अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर जेव्हा सूर्यदेव आपल्या उष्णतेने बर्फ वितळवतो आणि निसर्ग पुन्हा हिरवागार होऊ लागतो, तेव्हा मंदिराचे दरवाजे पुन्हा उघडले जातात आणि लाखो भाविक हर हर महादेवच्या जयघोषात केदारनाथाच्या दर्शनासाठी तिथे येतात. येथील थंडगार हवा, उंचच उंच डोंगर आणि निसर्गाची अथांग शांतता मनाला एक वेगळीच अनुभूती देते. अशाच भक्तांपैकी एक म्हणजे मध्य प्रदेशात राहणारा कौस्तुभ. हा भगवान महादेवांचा एक मोठा भक्त होता. त्याचे हृदय नेहमीच हर हर महादेवच्या जयघोषाने भरलेले असे. त्याच्या दिवसाची सुरुवात आणि दिवसाची शेवट महादेवांच्या नामस्मरणानेच होत असे. त्याला एकट्याने विविध तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची आवड होती. प्रत्येक प्रवासात त्याला एक वेगळीच आध्यात्मिक शांती मिळत असे आणि तो स्वतःला देवाच्या अधिक जवळ अनुभवत असे. यावेळी त्याने आपल्या सर्व तीर्थयात्रांच्या यादीत सर्वात महत्त्वाच्या असलेल्या केदारनाथला जाण्याचा निर्णय घेतला. केदारनाथ हे केवळ एक मंदिर नसून तो एक अनुभव आहे हे त्याला माहीत होतं. तो गेल्या अनेक दिवसांपासून या प्रवासाची योजना आखत होता. त्याने प्रवासासाठी आवश्यक असलेले सर्व साहित्य, कपडे, औषधं आणि थोडी रोख रक्कम जमा केली. थंडीपासून रक्षण देणारे उबदार कपडे, ट्रेकिंग शूज, पाण्याची बाटली आणि एक छोटी फर्स्ट एड किट त्याने घेतली.
केदारनाथचा प्रवास सोपा नव्हता याची त्याला कल्पना होती, पण त्याची श्रद्धा त्याला बळ देत होती. त्याने आपल्या प्रवासाचे वेळापत्रक काळजीपूर्वक ठरवले, बसची तिकीटं आरक्षित केली आणि त्या दिवसाची आतुरतेने तो वाट पाहू लागला. त्याच्या मनात एकच ध्यास होता आणि तो म्हणजे केदारबाबांचं दर्शन. अखेरीस तो दिवस उजाडला. पहाटेच्या कोवळ्या उन्हात कौस्तुभने आपली बॅकपॅक पाठीवर घेतली आणि कमरेला एक छोटी बॅग, ज्यात त्याने पाकीट, फोन आणि इतर महत्त्वाच्या वस्तू ठेवल्या होत्या, ते लावून तो ऋषिकेशला जाण्यासाठी निघाला. ऋषिकेशला पोहोचल्यावर त्याने गौरीकुंडला जाणाऱ्या बसचं तिकीट काढलं. हा प्रवास साधारण 7 ते 8 तासांचा होता, जो हिमालयाच्या वळणावळणांच्या रस्त्यावरून जाणार होता. तिकडे भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. सर्व बस आधीपासूनच आरक्षित होत्या. कौस्तुभला तिकडे पोहोचायला थोडा उशीरच झालेला. तो घाई गडबडीत आपली बस तिकडे शोधत होता, पण दुर्दैवाने अगदी शेवटच्या क्षणी त्याची बस चुकली. कंडक्टरने शिट्टी वाजवली आणि बस त्याच्या डोळ्यांसमोरून निघून गेली. धुळीचा एक लोट मागे सोडून बस दिसेनाशी झाली आणि तो हताश होऊन बस स्थानकावर उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावर निराशेचे भाव स्पष्ट दिसत होते. देवा, हे काय झालं, असा विचार त्याच्या मनात आला. त्याला वाटलं की त्याचा केदारनाथचा प्रवास आता इथेच थांबणार की काय. तो असाच उदास होऊन एका बेंचवर बसला होता. त्याच्या मनात विचारांचे काहूर माजले होते. तेव्हाच अचानक त्याच्या मागून एक आवाज आला. अहो, तुम्ही केदारनाथला जात आहात का? तुमची बस चुकली वाटते. कौस्तुभने मागे वळून पाहिलं. एक 40तील गृहस्थ त्याच्याकडे पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक आश्वासक हास्य होतं. हो काका, माझी बस चुकली, कौस्तुभने निराश स्वरात उत्तर दिलं. मी माझ्या मित्रांसोबत आलो होतो, पण आमचा एक मित्र आजारी पडल्याने इकडेच ऋषिकेशमध्येच हॉटेलमध्ये थांबला आहे. आमच्याकडे 3 तिकटी आहेत आणि एक एक्स्ट्रा तिकीट आहे. तुम्ही आमच्यासोबत आमच्या बसमधून येऊ शकता. त्या गृहस्थाने मोठ्या मनाने कौस्तुभला विचारलं. कौस्तुभला आपल्या कानांवर विश्वास बसेना. ही तर साक्षात महादेवाचीच कृपा होती. त्याच्या चेहऱ्यावरचा निराशेचा ढग क्षणात नाहीसा झाला आणि एक आनंदाची लहर पसरली. तो आनंदून गेला आणि त्याने लगेच होकार दिला. त्याला आनंद झाला की त्याला अशा कठीण प्रसंगी मदतीचा हात भेटला होता.
तसं मग त्यांची ती पुढची बस गौरीकुंडच्या दिशेने निघाली. खिडकीतून दिसणारे निसर्गाचे विहंगमय दृश्य, उंचच उंच डोंगर, हिरवीगार झाडी आणि स्वच्छ निळे आकाश हे सर्व मनाला एक वेगळीच ऊर्जा देत होते. बसमधील वातावरण खूप सकारात्मक होतं. भजन, कीर्तन आणि महादेवाच्या जयघोषाने बस दुमदुमून गेली होती. कौस्तुभला मदत करणाऱ्या गृहस्थांशी कौस्तुभच्या गप्पागोष्टी सुरू होत्या. तेव्हा त्याला कळलं की त्या गृहस्थांचं नाव शिवा असे होते आणि ते महाराष्ट्रातील Pune Dhankavdi या भागात राहणारे होते. तिकडेच असणाऱ्या Shree Sadguru Shankar Maharaj यांच्या मठामध्ये ते काम करायचे. शिवाने कौस्तुभला असलेल्या त्याच्या तीर्थयात्रेच्या आवडीबद्दल ऐकून धनकवडीतील मठाला येऊन भेट देण्याचे आमंत्रण दिले. तुम्ही कधी पुण्याला आलात तर नक्की आमच्या मठाला भेट द्या. सद्गुरू शंकर महाराजांचा मठ आहे तो. तिथे तुम्हाला खूप आध्यात्मिक शांती मिळेल, शिवा म्हणाला. शिवा देखील भगवान महादेवांचा एक मोठा भक्त होता आणि त्याच्या बोलण्यातून त्यांची श्रद्धा स्पष्ट दिसत होती. तसं मग सुमारे 8 तासांच्या प्रवासानंतर त्यांची बस अखेरीस गौरीकुंडला पोहोचली. गौरीकुंडपासून पुढे कोणतेही वाहन जात नाही. तिथून तो पुढचा 16 किलोमीटरचा प्रवास हा पायी किंवा मग घोडा किंवा पालखीच्या आधारे केला जातो. कौस्तुभने आधीच ठरवलं होतं की तो पायीच प्रवास करणार, कारण त्याला हिमालयाच्या कुशीतून चालण्याचा अनुभव घ्यायचा होता. बसमधून उतरल्यावर सर्वच जण आपापल्या मार्गाने निघाले. गौरीकुंडमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी होती. हर हर महादेवांच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. कौस्तुभने शिवाला निरोप दिला, त्याचे आभार मानले आणि तो आपल्या केदारनाथच्या दिशेने चालू लागला. त्याच्या मनात एक वेगळाच उत्साह आणि ऊर्जा संचारली होती. केदारनाथचा ट्रेक खरंच अविस्मरणीय होता. पायवाटेवर चालताना निसर्गाचे सौंदर्य डोळ्यांचे पारणे फेडणारे होते. उंचच उंच देवदाराची झाडे, त्यांच्यातून वाहणारा थंडगार वारा, पक्ष्यांची किलबिलाट आणि दूरवर दिसणारी बर्फाच्छादित शिखरे, हे सर्व मनाला एक वेगळीच अनुभूती देत होतं. मार्गावर अनेक ठिकाणी छोटे छोटे धबधबे आणि नैसर्गिक पाण्याचे झरे त्यांना दिसत होते. संपूर्ण मार्गावर एक सकारात्मक ऊर्जा जाणवत होती, जी भाविकांच्या उत्साहातून आणि त्यांच्या मुखातून निघणाऱ्या जयघोषातून येत होती. कौस्तुभ आपल्या फोनमध्ये या सुंदर दृश्यांची छायाचित्रे काढत होता. प्रत्येक वळणावर त्याला निसर्गाचं एक वेगळंच रूप दिसत होतं. तेव्हा वाटेत तो एका लहान स्टॉलवर चहा पिण्यासाठी थांबला आणि मग चहा पिऊन तो पुन्हा पुढच्या प्रवासाला लागला.
तेव्हा सुमारे एक तास चालल्यानंतर कौस्तुभ एका ठिकाणी थांबला. त्याला थोडी विश्रांती घ्यायची होती आणि निसर्गाचे सौंदर्य शांतपणे अनुभवायचे होते. त्याने आपल्या बॅकपॅकमधून पाण्याची बाटली काढली आणि तो खिशात हात घालून फोन शोधू लागला. पण तेव्हाच त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला, कारण त्याचा फोन खिशामध्ये नव्हताच. त्याने आपली पाठीची बॅग चेक केली, कमरेला लावलेली ती छोटी बॅग चेक केली, पण फोन कुठेच नव्हता. त्याच्या मनात भीतीचे एक मोठे वादळ उठले. माझा फोन, माझा फोन कुठे गेला? मी आता काय करू? असे विचार त्याच्या मनात येऊ लागले. तेव्हाच त्याला आठवलं की तो थोड्या वेळापूर्वी एका स्टॉलवर चहा पिण्यासाठी थांबला होता. कदाचित फोन तिकडे तर राहिला नाही ना? तो लगेच मागे फिरला आणि पुन्हा त्या स्टॉलच्या दिशेने जाऊ लागला. फोन शोधण्याच्या प्रयत्नात त्याच्या चेहऱ्यावर चिंतेचे भाव स्पष्ट दिसत होते. तेव्हाच समोरून त्याला अचानक एक आवाज आला, बेटा, आपका फोन आप ये पिछले वाले स्टॉल पे ही भूल गए थे. मैं कब से आपके पीछे आ रहा हूँ, आपको मैं आवाज़ भी लगा रहा था, पर आपका ध्यान ही नहीं था. कौस्तुभने तसं पटकन समोर पाहिलं. समोर तिकडे एक तेजस्वी साधू महाराज त्याच्या दिशेने चालत येत होते. त्यांच्या हातात त्याचा फोन होता. साधू महाराजांचे मोठे तेजस्वी डोळे, लांब काळी दाढी, सडपातळ पण कणखर शरीर आणि भगवी वस्त्र यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व खूपच आकर्षक आणि सकारात्मक वाटत होतं. त्यांच्या चेहऱ्यावर एक शांत हास्य होतं. कौस्तुभला खूप आनंद झाला. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरळले. त्याने लगेच त्या साधू महाराजांच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घेतले आणि त्यांचे मनापासून आभार मानले. महाराज, तुम्ही माझ्यासाठी साक्षात देवदूत बनून आलात बघा, कौस्तुभ म्हणाला. त्याने तसं त्या साधू महाराजांचं नाव विचारलं. त्यावर साधू महाराज जरा हसले आणि म्हणाले, मेरा नाम शंकर है, मैं कैलाश में रहता हूँ. असे बोलून ते हसले आणि कौस्तुभला आशीर्वाद देऊन पुढे निघून गेले. त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यात एक विलक्षण शांतता आणि सकारात्मकता होती. हा कौस्तुभसाठी दुसरा चमत्कार होता. पहिला चमत्कार म्हणजे बस चुकल्यावर त्याला मिळालेली लिफ्ट आणि आता हरवलेला फोन परत मिळणे. त्याला खात्री पटली की ही साक्षात भोलेनाथाचीच कृपा आहे. महादेवानेच त्याला वेगवेगळ्या रूपात येऊन मदत केली आहे. त्याच्या मनात महादेवावरील श्रद्धा आणखीनच दृढ झाली. त्याने तेव्हा आपला ट्रेक पुन्हा सुरू ठेवला आणि अखेरीस तो ट्रेक पूर्ण करत तो केदारनाथ मंदिराजवळ पोहोचला. मंदिराचे भव्य रूप पाहून तो थक्क झाला.
बर्फाच्छादित शिखरांच्या पार्श्वभूमीवर उभे असलेले ते प्राचीन मंदिर खरंच एक पवित्र आणि अद्भुत स्थान होतं. मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच त्याला एक वेगळीच ऊर्जा आणि समाधान मिळालं. हर हर महादेवच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. त्या रात्री कौस्तुभने जवळच्या लॉजमध्ये मुक्काम केला. त्याला पहाटेच्या आरतीला उपस्थित राहायचं होतं, कारण पहाटेच्या आरतीचा तो अनुभव हा फारच पवित्र असतो असे म्हटले जाते. पण त्याला त्या आरतीसाठी पूर्वनोंदणी करावी लागते याची कल्पना नव्हती. त्यामुळे त्याची थोडीफार निराशा झाली. रात्री तो लॉजच्या कॅन्टीनमध्ये जेवण करत होता. तिथे गुजरातहून आलेला एक 12-15 लोकांचा परिवार बसला होता. त्यापैकी दोघे तिघे जण ट्रेकमुळे थकले होते आणि त्यांना थोडं अस्वस्थ वाटत होतं. कौस्तुभ त्यांच्या शेजारीच बसला होता. त्याने त्यांच्या बोलण्यातून त्यांची परिस्थिती ऐकली. तेव्हाच अचानक त्या कुटुंबातील एका व्यक्तीने कौस्तुभकडे पाहिलं आणि त्याला स्वतःहून विचारलं, आमच्याकडे पहाटेच्या आरतीचे काही अतिरिक्त पास आहेत. आमचे काही सदस्य आजारी असल्याने येऊ शकत नाहीत. तुम्हाला हवा आहे का पास? कौस्तुभ आश्चर्यचकितच झाला. हे कसं काय शक्य आहे? त्याने तर फक्त मनात इच्छा व्यक्त केली होती आणि भोलेनाथाने ती लगेच पूर्णसुद्धा केली. त्याला आपल्या नशिबावर विश्वास बसेना. तो खूप आनंदी झाला आणि त्याला धन्य झाल्यासारखं वाटलं. त्याला नशिबाने पहाटेच्या आरतीचे पास मिळाले. दुसऱ्या दिवशी पहाटे कौस्तुभने उत्साहाने आरतीला उपस्थिती लावली. मंदिराच्या आत दिवे आणि अगरबत्तीच्या सुगंधाने वातावरण एकदम पवित्र झालं होतं. मंत्रोच्चार आणि घंटानादाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. कौस्तुभने केदारबाबांचं दर्शन घेतलं आणि मनापासून त्यांचे आशीर्वाद घेतले. त्याला एक अलौकिक शांतता आणि समाधान मिळालं होतं आणि त्याचा तो प्रवास यशस्वीरित्या पूर्ण झाला होता. तसं मग तो आपल्या गावी परतला. केदारनाथच्या आठवणी त्याच्या मनात ताज्या होत्या. असेच मग काही दिवस उलटून गेले. तेव्हा त्या दिवशी रात्री त्याला एक स्वप्न पडलं. त्याला गौरीकुंड बसस्थानकावर भेटलेला शिवा स्पष्ट दिसला. शिवाने त्याला धनकवडीतील मठाबद्दल सांगितलं होतं आणि स्वप्नात त्याला धनकवडीतील मठाची अस्पष्ट चित्र दिसू लागली, जिथे तो आधी कधीच गेला नव्हता. हे स्वप्न त्याला काहीतरी सांगू इच्छित होतं असे त्याला वाटले. त्या आठवडाभर अनेकदा त्याला तेच स्वप्न पडत होतं. तेव्हा त्याने पुढच्याच आठवड्यात धनकवडीला जाऊन शिवाला भेटण्याचा निर्णय घेतला.
ठरल्याप्रमाणे तो धनकवडीतील मठामध्ये पोहोचला. तिथे पोहोचल्यावर त्याला धक्काच बसला, कारण त्याने स्वप्नात पाहिलेलं ठिकाण अगदी हुबेहूब तसंच होतं. मठाचं प्रवेशद्वार, आतील शांत वातावरण आणि मंदिराची रचना हे सर्व त्याला स्वप्नात दिसल्याप्रमाणेच होतं. तो मठात आत गेला आणि तिथे त्याने पहिल्यांदाच श्री सद्गुरू शंकर महाराजांचा एक मोठा फोटो पाहिला आणि तो स्तब्धच झाला, कारण हा चेहरा त्याला खूप ओळखीचा वाटला. हे तर तेच साधू महाराज होते ज्यांनी त्याला ट्रेकवर त्याचा हरवलेला फोन परत दिला होता. कौस्तुभच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्याला सद्गुरू शंकर महाराजांच्या महानतेची जाणीव झाली, ज्या महाराजांनी आपल्या भक्तांना अनेकदा साक्षात दर्शन दिलं होतं, तेच महाराज त्याला त्या दिवशी साधूंच्या रूपात भेटले होते. त्याने महाराजांच्या समाधीला नमस्कार केला आणि दर्शन घेतलं. त्याच्या मनात कृतज्ञतेचे भाव दाटून आले होते. तेव्हा त्याने तिथे असलेल्या एका कर्मचाऱ्याला शिवाबद्दल विचारलं, जो तिथे काम करत होता. पण तेव्हाच त्याला आणखीन एक आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्या मठामध्ये शिवा नावाचं कोणीही काम करत नव्हतं. मग तो कोण होता ज्याने कौस्तुभला तिकडे गौरीकुंड इथे मदत केली होती? कौस्तुभ गोंधळला. तेव्हाच अचानक एका ठिकाणी त्याला शंकर महाराजांचा एक फोटो दिसला आणि त्याखाली लिहिलेल्या त्याने ओळी वाचल्या, मैं कैलाश से आया हूँ और मेरा नाम शंकर है. आणि त्याचवेळी त्याला शंकर महाराजांच्या फोटोमध्ये त्या तीन लोकांची झलक दिसली ज्यांनी त्याला मदत केली होती. पहिला म्हणजे शिवा, दुसरा म्हणजे ते साधू महाराज ज्यांनी त्याचा फोन परत दिला होता, आणि तिसरे म्हणजे त्या गुजराती कुटुंबातील तो व्यक्ती ज्याने त्याला आरतीचे पास दिले होते. एका क्षणामध्ये त्याला ते तिघजण त्या फोटोमध्ये दिसले आणि अचानक गायब झाले. त्याला आता सर्व काही स्पष्ट झालं. हे सर्वजण दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात सद्गुरू शंकर महाराजांचेच रूप होते, ज्यांनी त्याला त्याच्या केदारनाथच्या प्रवासात मदत केली होती. तो महादेवाचा मोठा भक्त होता आणि महादेवानेच त्याला शंकर महाराजांच्या रूपात येऊन मदत केली होती. ही अनुभूती त्याच्या जीवनातील सर्वात मोठी आणि अविस्मरणीय घटना ठरली. त्याची श्रद्धा अधिकच दृढ झाली आणि त्याला खात्री पटली की देव नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी उभा असतो आणि देव त्यांना योग्य वेळी मदत करत असतो. कौस्तुभच्या मनात महादेवावरील आणि श्री सद्गुरू शंकर महाराजांवरील भक्ती अधिकच वाढली.